बदलापूरच्या सोनीवली गावात संत कबीर यांची जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. संत कबीर हे उत्तर भारतातील एक सुप्रसिद्ध संत म्हणून प्रसिद्ध आहेत. ते एक कवी, संत आणि समाज सुधारक होते. जाती, धर्म, परंपरा, रूढी नष्ट करून मानवतावाद या देशात त्यांनी पेरला. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात तीन गुरु मानले, त्यातले एक म्हणजेच संत कबीर. संत कबीर यांच्या विचारांची जयंती ही बदलापूर पश्चिम येथील सोनिवली गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. बुद्धवंदना घेऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी एन एस भालेराव यांनी मुख्य मार्गदर्शक करत संत कबीर यांच्याविषयी प्रबोधनात्मक विचार मांडले. यावेळी सुधाकर जाधव, रामदास सकट, भंते व अनेक धम्म बांधव उपस्थित होते. मान्यवरांना बुद्धांच्या प्रवचनाचे सुरंगम सूत्र हे पुस्तक भेट म्हणून देण्यात आले. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी संवाद साधला असता तमाम अनुयायांना कबीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. काय म्हणाले मान्यवर, पहा ठळक वार्ताची ही खास पेशकश.
जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहने तो म्यान. संत कबीर. खरं तर जाती निर्मूलनासाठी ज्यांनी आयुष्यभर आपला लढा दिला ते नाव म्हणजे संत कबीर. आणि आज जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने त्यांची जयंती जी आहे ती शांततेने आणि त्यांच्या विचाराने नेहमीप्रमाणे बदलापूर पश्चिमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीद्वारे अ, या ठिकाणी साजरी झाले. त्यांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात किती महत्वाचे होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमीच म्हटलेलं आहे. आणि यावर भालेराव जे आहेत त्यांचं व्याख्यान देखील झाले आणि त्यांनी प्रबोधनात्मक जे आहे ते विचार जे आहे ते मांडलेत. सुरुवात आपण सुधाकर जाधव सरांपासून करूयात. अ, सर, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विविध महापुरुषांची जयंती दरवर्षी साजरी होते, त्यातलं एक महत्वाचं नाव संत कबीर. आज जयंती साजरी झाली, कशा प्रकारे विचारांनी शुभेच्छा द्याल जनतेला?
सर्वप्रथम सर्वांना संत कबीर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे उभं राहिलेलं आहे आणि या स्मारकात आपण बघतोय का नेहमीप्रमाणे सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंती असो का सर्व विविध असे धार्मिक कार्यक्रम किंवा विविध असे प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत असतो. त्यातला जे या ठिकाणी आज संत कबीरांची जयंती या ठिकाणी आपण साजरी केलेली आहे. आज बघतोय का भालेराव साहेबांनी ज्या पद्धतीनं आज ज्योतिराव बाबासाहेबांनी जे गुरु मानले ते भगवान बुद्ध, ज्योतिराव फुले आणि संत कबीर या सर्वांचेच एक विचार बुद्धाकडे जाणारे आहेत आणि खरं तर ते बुद्धांचेच विचार आहेत जे अशा त्यांच्या शब्दशैलीने आम्हाला सर्वांना पटवून दिलेले आहेत. आणि नक्कीच संत कबीरांचं कार्य हे महान आहे आणि सर्वांना प्रेरणादायी आहे.
नक्कीच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ही अशी वास्तू आहे की या वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे गुरु आहेत त्या सर्वांची जयंती या ठिकाणी साजरी व्हावी असा विचार आम्हा सर्व कार्यकर्त्यांना फार पूर्वीपासून मनाला भावलेला होता. याविषयी बोलताना एवढंच म्हणावं लागेल की भगवान बुद्ध ही तर वास्तू भगवान बुद्धाची वास्तू आहे. तो सोहळा आम्ही सातत्याने दरवर्षी साजरा करतच असतो. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी हजारो समुदाय या ठिकाणी त्यांच्या दर्शनासाठी येत असतो. पण त्यांचे गुरु संत कबीर यांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील कुठेतरी जयंती होते असं देखील मला ऐकायला कधी मिळालेलं नाही. आणि तो पायंडा आम्ही या ठिकाणी सबंध भारतामध्ये सर्वप्रथम पाडण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत आहोत, याचा आम्हाला मनस्वी आनंद होतोय. आणि मला खात्री आहे की भगवान बुद्धाचे विचाराचा वारसा संत कबीरांच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यानंतर एकोणीसशे छप्पन नंतर आम्हा सर्वांपर्यंत हा पोहोचलेला आहे. आणि या विचाराचा आदान प्रदान सर्वसामान्य इतर समाजापर्यंत पोहोचावं या सदहेतूने आम्ही या ठिकाणी ही जयंती केली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की माझे तीन गुरु आहेत. भगवान बुद्ध हे माझे पहिले गुरु आहेत, संत कबीर हे माझे दुसरे गुरु आहेत आणि ज्योतिबा फुले हे माझे तिसरे गुरु आहेत. विद्या, स्वाभिमानाशी हे माझे तीन दैवत आहे. ह्या सहांचा मिळून बनलेला मी एक पुतळा आहे. तसंच कबीरांविषयी बाबासाहेब असं एकदा एका ठिकाणी म्हणतात की भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाचं खरं रहस्य हे कबीरांना कळलं होतं. मग मी जेव्हा कबीरांच्या दोह्यांचा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला स्वतःला असं जाणवलं की कबीरांनी भगवान बुद्धांनी सम्यक संबुद्ध झाल्यानंतर जे प्रवचन दिलं त्या प्रवचनामध्ये चोवीस सनातन धम्म जीवन मूल्ये जगाच्या समोर ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये पंचशील आहे. या पंचशीलांवर आधारित दोहे हे कबीरांच्या मुखातनं बाहेर पडलेले आहे, त्यांच्या वाणीमधून, त्यांच्या भाषेमधून. नंतर भगवान बुद्धांचा जो श्रेष्ठ अष्टांगिक मार्ग आहे म्हणजे मध्यम मार्ग, त्याच्याही संदर्भात दोहे त्यांच्या वाङ्मयाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासाला मिळतात. तसंच प्रज्ञायुक्त दशपारमितांचा जो मार्ग आहे त्याच्यामधले त्या, त्याच्यावर आधारित सुद्धा दोहे संत कबीरांच्या वाङ्मयात आम्हाला आढळून येतात. मग बुद्ध धम्माचा जो पाया आहे तोच पाया जर संत कबीरांनी त्यांच्या दोह्यांच्या माध्यमातून, पदांच्या माध्यमातून, सारभूत उपदेशांच्या माध्यमातून म्हणजे साखी सबत याच्या माध्यमातून जर जगासमोर ठेवला असेल तर संत कबीरांचे गुरु सुद्धा भगवान बुद्धच ठरतात. म्हणजे बुद्धांचाच विचार संपूर्ण प्रतिकूल परिस्थिती असताना साडेपाचशे वर्षांपूर्वी कबीरांनी मांडलेला आहे. तोच विचार बाबासाहेबांच्या अगोदर ज्योतिबा फुल्यांच्या माध्यमातून, सावित्रीबाई फुल्यांच्या माध्यमातून बुद्धांचाच विचार त्यांनी जगासमोर मांडलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या तीन माझ्या गुरूंचं आणि विद्या, स्वाभिमान आणि शील याचं तुम्ही जतन करा तर मी जसा या गुरूंच्या विचारांमुळे मोठा झालो तसे तुम्ही सुद्धा होऊ शकता. म्हणजे संत कबीर हे खरं म्हणजे जवळजवळ एक हजार वर्षांच्या कालावधीमध्ये जेवढे संत होऊन गेले ना त्यामध्ये सर्वश्रेष्ठ ठरतात. संत कबीर आणि संत रविदास हे समकालीन होते. त्यांचे संत रविदासांनी सुद्धा भगवान बुद्धांचाच विचार चर्मकारांच्या भाषेमध्ये मांडलेला मला अभ्यास करताना आढळून आला. त्यामुळे संत रविदास काय, संत कबीर काय, भगवान बुद्ध काय, ज्योतिबा फुले काय, सावित्रीबाई फुले काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे गुरु आहे ते सनातन धम्म जीवन मूल्यांचा प्रचार आणि प्रसार करतात. आणि म्हणून संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगभर सुद्धा संत कबीरांची जयंती साजरी झाली पाहिजे आणि बुद्धांचाच विचार संत कबीरांच्या वाणीतनं जगासमोर गेला पाहिजे असं एन एस भालेराव धम्म प्रचारकाला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न. जर आपण पाहिलं कबीर जे होते ते सुफी पंथाचे होते, परंतु त्यांना दोह्यांचा इतका त्यांच्यावरती प्रभाव झाला, परंतु त्यांच्या निर्वाण नंतरच आपण पाहिलं तर असंही समज आहे की त्यांची विधी कोणत्या पद्धतीने केली जाईल असा देखील प्रश्न उपस्थित होता. काहींचं म्हणणं असं आहे की त्यांना अगोदर मुस्लिम म्हणजे सुफी पंथीय पद्धतीने त्यांचं दफन केलं, त्यानंतर त्यांचं वैदिक पद्धतीने देखील केलं. यात किती तथ्य आहे सर?
प्रश्न असा आहे की मुळामध्ये ना मुसलमानांनी कबीर नीट समजून घेतले ना हिंदूंनी कबीर नीट समजून घेतले. ज्यांना बुद्धाचं तत्वज्ञान खरं कळलं तो माणूस वैश्विक मनाचा असतो.
बरोबर.
त्यामुळे वैश्विक मनाला हिंदूंची जी विचारधारा आहे ती संकुचित आहे, मुसलमानांची विचारधारा संकुचित आहे आणि कबीर जर जे आहेत ते तर वैश्विक आहेत सगळं. त्याच्यामुळे या दोघांनी जे काय केलं त्या मताशी मी काही सहमत नाही. त्यामुळे भगवान बुद्धांचं जे काय महापरिनिर्वाण झालं त्याच पद्धतीने कबीरांचं पण सुद्धा निर्वाण झालं असं आम्हाला वाटतं. म्हणजे बुद्धाची विचारधारा स्वीकारणाऱ्या माणसांच्या दृष्टिकोनातून संत कबीर असतील, ज्योतिबा फुले असतील, बाबासाहेब असतील, या सगळ्यांची जे अंत्यविधी जो आहे तो बौद्ध संस्कृतीप्रमाणे झाला असं मला वाटतं.
प्रथमतः मी सगळ्यात आधी कबीर जयंतीनिमित्त सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा देते. आणि आंबेडकर स्मारक समिती आहे, त्याचे जे सुधाकर जाधव आहेत, तर ते नेहमीच इथे स्तुत्य उपक्रम राबवतात आणि त्या उपक्रमातला हा एक उपक्रम अगदी हटके आहे. आणि म्हणजे सतत त्यांचं शैक्षणिक, हेल्थ हे सगळं कार्य चाललेलं असतं आणि त्याच्यात आज कबीर जयंती आणि इतकी सुंदररित्या कबीर जयंती साजरी झाली. आणि कबीरांनी पण म्हणजे क- भगवान बुद्धांनी जसं समतेचा मार्ग दाखवला तसंच कबीरांनी दाखवला. आणि त्यांनी स्त्रीला पण महत्त्व दिलं, हे विशेष.
आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून सा साकार झालेले हे स्मारक. इकडे आम्ही थोर महापुरुषांच्या जयंती साजरी करतच असतो, पण संतांचे संत संत कबीर यांची आज मोठ्या उत्साहाने आम्ही येथे जयंती साजरी केली. थोर मार्गदर्शक येथे लाभवले. तर उत्तर भारतातील हे संत कवी म्हणून ओळखले जात होते. तर तेच आम्ही आणि बुद्धांच्या वाणीतून म्हणजे व्यक्त झालेले आहेत.
व्यक्त झाले.
तर हे सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनी इकडे समजून घेतलेलं आहे व्याख्यानातून.
नक्कीच. एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांचे वडील जे होते त्यांना देखील कबीरपंथी होते ते पण, आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात कबीराविषयी जे महत्व होतं ते आपल्याला पाहायला मिळतं. डॉक्टर बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक महत्वाचा गुरु म्हणजे कबीर आणि त्यांचीच जयंती जी आहे ते संपूर्ण बदलापुरात, संपूर्ण देशात साजरी होताना पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. मी अनिकेत.